नमस्कार मित्रांनो, मी प्रमोद कांबळे आपल्या चॅनलच्या नवीन भागात तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज मी चाललोय गावी. सकाळची मांडवी पकडले, कारण उद्या मतदानाचा आपला हक्क आहे तो बजवायचा आपल्याला, त्यासाठी मी गावी चाललोय. तर मी जास्त काही प्रवास तुम्हाला दाखवणार नाही या व्हिडिओमध्ये, कारण तुम्हाला तर माहिती असेल मुंबई ते संगमेश्वर प्रवास कसा आहे तो. तुम्हाला उतरल्यानंतर दाखवेन की आपलं संगमेश्वर रेल्वे स्टेशन कसं बनलंय, ते दाखवण्याचा प्रयत्न करेन तुम्हाला. तर तुम्ही या व्हिडिओमध्ये माझ्याबरोबर राहा. तर मित्रांनो, आता संगमेश्वरला आलोय मी, उतरलोय आणि आमचे काही गावाले पाठच्या डब्यात आहेत तिकडे, तर त्याच्यामुळे मी थांबलोय. आता गाडी थांबली बघा. आता सगळी माणसं उतर येत आहेत पुढे. तर तुम्हाला आता मी संगमेश्वर रेल्वे स्टेशन कसं आहे ते दाखवतो नवीन. तुम्ही बघितलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये, आता नवीन बघूया. हे बघा नवीन रेल्वे स्टेशन, खूप सुंदर असं हे रेल्वे स्टेशन केलेलं आहे आणि इथे <clears throat> Nandu Dandavate यांचा फोटो लावला आहे. तर आता आपण रिक्षा बघूया. इथे रिक्षा स्टँड आहे, रिक्षा लागतात इथे. हे बघा पहिला रस्ता कसा होता. हां, आता बघा किती सुंदर केलं आहे ते सगळे. इथे सगळं डोंगरच होता ना, असं जंगलासारखं सगळं.
आता छान वाटत.
हां, सगळं मोकळं, एकदम मोकळा रस्ता गेला इकडे, गाड्या वगैरे छान.
तो हायवे झाला ना इथं.
हां हां
हायवे झालं म्हटलं नंतर चांगलंच पाहिजे.
हो, आणि मोठा रस्ता आहे ना, म्हणजे असं ते आपल्या एस टी वगैरे यायच्या त्या त्रास किती व्हायचा.
हम्म. हा काय.
संविधान. हा बघा मुंबई गोवा हायवेचं काम झालंय थोडं बहुत. हां, तर आता मी संगमेश्वरला उतरलो आहे, रिक्षातून आलो आहे आणि संगमेश्वरला उतरलो आहे. माझ्याबरोबर आहे निखिल. हा बघा, निखिलसुद्धा आला आहे मतदान करायला. आता इकडे ब्रिज बांधतात आहे आणि हे एस टी डेपो इकडे बाजूलाच, तिथं सुद्धा काम चाललं आहे. तर आतमध्ये जाऊन बघूया आपण एस टी डेपो कसा आहे. बघा, संगमेश्वर एस टी डेपो असं केलं आहे. हे इकडे बिल्डिंग आहे, या साईडला बसण्यासाठी गेलं आहे आणि आता ही एस टी जी उभी आहे त्याच्या मागे काम चाललं आहे. तर मंडळी, मी बस चार वाजता पकडली एस टी चार. गावामध्ये उतरलो आणि त्याच्यानंतर मग सगळं घरी आलो. त्याच्यानंतर मग आंघोळ वगैरे, नाश्ता वगैरे, चहा वगैरे झाली आणि मग इथे देवाबत्ती वगैरे झाली. इथे पाहू शकता तुम्ही पाठीमागे. तर उद्या तुम्हाला समजेलच व्हिडिओमध्ये काय सांगणार आहे ते, कशासाठी आलो आहे गावी ते. तर तोपर्यंत आपण भेटूया उद्या. तर शुभ सकाळ मित्रांनो. कालचे व्हिडिओज मी आता परत चालू करतो आहे. तर आज मतदानाचा दिवस आहे, तर मी सगळ्यांना आवाहन करतो की तुम्हीसुद्धा मतदान करा. आता सकाळचे आठ वाजलेत आणि जाईन थोड्या वेळाने मतदान करायला. तर बघूया आपल्या वाडीतली काही माणसं आपल्याला भेटली तर आपण त्यांनासुद्धा या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर आजच्या ह्या दिवसभरातील हे मतदान केलेलं दाखवेन तुम्हाला, आमचं गावसुद्धा दाखवेन. काही जे नवीन सबस्क्रायबर आपल्याला जुळलेत त्यांनासुद्धा दाखवायला लागेल. आणि हे आमचं सगळं पाठचं आवार आहे, पाहू शकता तुम्ही. इथे काही भाज्या वगैरे लावलेल्या आहेत इकडे पाहू शकता. हे आमचं घर आहे. हा दुसरा दरवाजा आहे, मेन दरवाजा तिकडे त्या साईडला. हे आमचं असं घरपरडं आहे असं हे सगळं. आणि ते काय काय तयारी लावलेले आहेत पाहू शकता. पाऊस मी याच्या आधी पडत होतं पण आता पाऊस नाही आहे, पण थंडी जरा वाढली. काल मला थोडी जास्त थंडी लागली. स्वेटर आणलं नव्हतं, बोलो थंडी नाही तर स्वेटर कशाला, काय करायचं स्वेटरची. पण थंडी खूप आहे गावी, जरा वाढत चालली आहे. आहे मी चार दिवस गावी, तर तुम्हाला ह्या चार दिवसामध्ये जे जे दाखवता येईल ते मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर चला थोड्या वेळाने आता नाश्ता वगैरे करतो आणि मग जातो मतदान करायला. तर मित्रांनो, आज वीस तारीख आहे आणि आज मतदानाचा दिवस आहे. तर मी आलो आहे मतदान करायला. हे बघा स्लिप आणि आपलं ओळखपत्र घेतलं आहे. तर जातो आहे आता, खाली आहे आपली जी शाळा मागे दाखवली तुम्हाला व्हिडिओमध्ये, त्या शाळेमध्ये आहे. आणि हे पाठचं विहार पाहू शकता तुम्ही, नवीन इमारत आता एवढी झाली आहे. बघूया आपल्याला वेळ भेटेल तेव्हा जाऊन दाखवेन तुम्हाला कुठपर्यंत झाले ते विहार. असा थोडा थोडा आकार घेतला आहे विहाराने. आता जातो मतदान करतो.
आणि गावचं वातावरण बघा, गावी सध्या कोणी नसल्यामुळे जरा शांतता आहे. असं हे गावचं वातावरण खूप छान वाटतं आपल्याला. तर जातो आता मतदान करतो. निखिल गेल्यावरती माझ्यावर येणार आहे तो, मग आम्ही निघतो खाली जायला. तर तुम्हाला आल्यानंतर दाखवतो. आपल्याला जर कोण भेटलं मध्ये तर त्यांनासुद्धा आपण या व्हिडिओमध्ये घेऊ. चला तर खाली जाऊया. मित्रांनो, हे पाहू शकता मतदान केलं आहे आणि प्रत्येकाने आपला हक्क बजावलाच पाहिजे, कारण हाच आपला अधिकार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला तो बजावला आहे मी, आणि बाकीचेसुद्धा माणसं आपले हक्क बजावत आहेत. काही काही माणसांना यायला भेटलं नाही, तरी पण काही माणसं आलेत. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढं दाखवण्याचा माझा हा प्रयत्न होता आणि त्याचसाठी मी आलो होतो. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.